श्रीमद गीता अध्याय दुसरा सांख्य योग संजय म्हणाले अशा रीतीने करुणेने व्याप्त ज्याचे डोळे आसुन्नी भरलेले व व्याकुळ दिसत आहेत अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवान मधुसूदन असे म्हणाले भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे अर्जुना या बलत्याच वेळी हा मोह तुला कशामुळे उत्पन्न झाला कारण हा थोरांनी न आचरलेला स्वर्ग मिळवून न देणारा आणि कीर्तिकारक ही नाही म्हणून हे वार्था षडशपणा पत्करू नकोस हा तुला शोभत नाही हे परंतपा अंत करण्याचा तुच्छ दुबळेपणा सोडून देऊन युद्धाला उभा राहा अर्जुन म्हणाला हे मधुसूदना युद्धात मी भीष्म पिता महांच्या आणि द्रोणाचार्याच्या चा विरुद्ध बाणांनी कसा लढू कारण हे अरिसूदना हे दोघेही पूज्य आहेत म्हणून या महानुभव गुरुजनांना न मारता मी या जगात भिक्षा मागून खाणेही कल्याणकारक समजतो कारण गुरुजनांना मारूनही या लोकात रक्ताचे माखलेले अर्थ व काम आहे युद्ध करणे व न करणे या दोन्ही आम्हाला काय श्रेष्ठ आहे हे कळत नाही किंवा आम्ही त्यांना जिंकू की ये ते आम्हाला जिंकतील हेही आम्हाला माहीत नाही आणि ज्यांना मारून आम्हाला जगण्याची इच्छा नाही तेच आमचे बांधव पुत्र आमच्या विरोधात उभे आहे करोना व्याप्त दैन्यांमुळे ज्याचा मूळ स्वभाव नाहीसा झाला आहे व धर्म धर्माचा निर्णय करण्याविषयी ज्याची बुद्धी असमर्थ आहे असा मी तुम्हाला विचारित आहे की जे साधन खात्रीने कल्याणकारक आहे ते मला सांगा कारण मी तुमचा शिष्य आहे म्हणून तुम्हाला शरण आलेल्या मला उपदेश करा कारण पृथ्वीचे शत्रुरहित व धनधान्य समृद्ध राज्य मिळाले किंवा देवांचे स्वामित्व जरी मिळाले तरी माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा शोक जो दूर करू शकेल असा उपाय मला दिसत नाही त्यावर संजय म्हणाले हे परतपा अर्थात शत्रुतापना राजा निद्रेवर ताबा असणाऱ्या अर्जुनाने अंतर्यामी श्रीकृष्णांना एवढे बोलून मी युद्ध करणार नाही स्पष्ट असे स्पष्टपणे सांगितले व तो गप्प झाला हे भरतवंशी धुतराष्ट महाराज अंतर्यामी भगवान कृष्ण दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी शोक करणाऱ्या त्या अर्जुनाला हसल्यासारखे करून असे म्हणाले भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे अर्जुना तू ज्यांचा शोक करू नये अशा माणसांसाठी शोक करतोस आणि विद्वानांसारखा युक्तिवाद करतोस परंतु ज्यांचे प्राण गेले आहेत त्याच्यासाठी आणि ज्याचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठीही विद्वान माणसे शोक करीत नाहीत मी कोणत्याही काळी नव्हतो तू नव्हतास किंवा राजे लोक नव्हते असेही नाही आणि यापुढे आम्ही सर्वजण असणार असेही नाही ज्याप्रमाणे जीवात्म्याला या शरीरात बालपण तारुण्य आणि येते त्याचप्रमाणे दुसरे शरीर मिळते याविषयी धीर पुरुषांना मोह उत्पन्न होत नाही हे कोणती पुत्रा इंद्रियाचे विषयांशी संयोग हे थंडी उष्णता आणि सुखदुख देणारे आहेत हे ते उत्पन्न होतात व नाहीसे होतात म्हणून अनित्य आहेत तेव्हा हे भारता तू सहन कर कारण हे श्रेष्ठ पुरुषा सुखदुःख समान मानणाऱ्या ज्या धीर पुरुषाला इंद्रियाचे विषयांशी संयोग व्याकुल करत नाहीत तो मोक्षाला योग्य ठरतो असत वस्तूला अस्तित्व नाही आणि सतवस्तूला अभाव नसतो अशा रीतीने या दोघांचे सत्य स्वरूप तत्वज्ञानी पुरुषांनी पाहिले आहे ज्याने हे जग दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापल्या आहेत त्याचा नाश नाही तू लक्षात ठेव त्या अविनाशाचा नाश कोणीही करू शकत नाही या नाशरहित मोजताना येणाऱ्या नित्यस्वरूप जीवात्म्याची ही शरीरे नाशिवंत आहे असे म्हटले गेले आहे म्हणून हे भरतवंशी अर्जुना तू युद्ध कर जो या आत्म्याला मारणारा समजतो तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो ते दोघेही अज्ञानी आहेत कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारीत नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही हा आत्मा कधी जन्मत नाही आणि कधी मरतही नाही तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणारा नाही कारण हा जन्म नसलेला नृत्य सनातन आणि प्राचीन आहे शरीर मारले गेले तरी हा आत्मा मारला जात नाही हे पार्था जो पुरुष हा आत्मा नाशरहित नित्य व जन्मणारा आणि न बदलणारा समजतो हे जाणतो तो कोणाला कसा ठार कोणाला कसा ठार करील त्याप्रमाणे माणूस जुनी वस्त्र टाकून देऊन नवी वस्त्र घेतो त्याचप्रमाणे जीवात्मा जुनी शरीर टाकून दुसऱ्या नव्या शरीरात जातो या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाही विस्तव जाळू शकत नाही पाणी भिजवू शकत नाही आणि वारा वाळवू शकत नाही कारण हा आत्मा कापताना येणारा जाळताना येणारा भिजवताना येणारा आणि निसंशय वाळवताना येणारा आहे तसेच हा आत्मा नित्य सर्व व्यापी अचल स्थिर्ण राहणारा आणि सनातन आहे हा आत्मा अव्यक्त आहे अचित्य आहे आणि विकार रहित आहे असे म्हटले जाते म्हणून हे अर्जुना हा आत्मा सांगितल्याप्रमाणे आहे हे लक्षात घेऊन तू शोक करणे योग्य नाही परंतु जर तू आत्मा नेहमी जन्माला येणारा व नेहमी मरणारा आहेत असे मानत असतील तरी सुद्धा हे महाभाव तू अशा रीतीने शोक करणे योग्य नाही कारण असे मानल्यास तू त्यानुसार जन्मास आलेल्याला मृत्यू निश्चित आहे आणि मेलेलेला जन्म निश्चित आहे म्हणून या उपाय नसलेल्या गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही हे अर्जुना सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रकट असतात आणि मेल्यानंतरही अप्रकट होणार असतात फक्त मध्ये प्रकट असतात मग अशा स्थितीत शोक कसला करायचा एखादा महापुरुषच या आत्म्याला आश्चर्यप्रमाणे पाहतो आणि तसाच दुसरा एखादा महापुरुष या तत्वाचे आश्चर्याप्रमाणे वर्णन करतो तसेच आणखी एखादा अधिकारी पुरुषच याविषयी आश्चर्याप्रमाणे ऐकतो आणि कोणी कोणी तर ऐकूनही याला जाणत नाही हे अर्जुना हा आत्मा सर्वांच्या शरीरात नेहमीच अवध्य असतो म्हणून सर्व प्राण्यांच्या बाबतीत तू शोक करणे योग्य नाही तसेच स्वतःचा धर्म लक्षात घेऊनही तू भीता कामा नाही कारण क्षत्रियाला धर्माला अनुसरून असलेल्या युद्धाहून दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य नाही हे वार्था आपोआप समोर आलेले उघडलेले स्वर्गाचे द्वारच असे युद्ध भाग्यवान क्षत्रियांनाच लाभते परंतु जर तू हे धर्म युद्ध केले नाहीस तर स्वधर्म कीर्ती गमावून पापाला जवळ करशील तसे सर्व तु तु लोक तुझी चिरकाळ अपकीर्ती सांगत राहतील आणि सन्माननी पुरुषाला अपकीर्ती मरणाहून दुसह वाटते शिवाय ज्याच्या दृष्टीने तू आधी अतिशय आदरणीय होतास त्याच्या दृष्टीने आता तुच्छ ठरशील ते महारथी लोक तो भिवून युद्धातून काढता पाय घेतला असे बोलतील तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करीत तुला पुष्कळचे नको नको ते बोलतील याहून अधिक दुःखदायक काय असणार आहेत युद्धात तू मारला गेलास तरी स्वर्गाला जाशील अथवा युद्धात जिंकला तर पृथ्वीचे राज्य भोगशील म्हणून हे कोणती पुत्र अर्जुना तू या युद्धाचा निश्चय करून उभा राहा जय पराजय फायदा तोटा आणि सुख दुःख समान मानून युद्धाला तयार हो अशा रीतीने युद्ध केलेस तर तुला पाप लागणार नाहीत हे पार्थ हा विचार तुला ज्ञान योगाच्या संदर्भात सांगितला आहे आणि आता कर्मयोगाविषयी कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडून टाकशील या आरंभाचा अर्थात बीजाचा नाश नाही आणि उलट फळरूपी दोषी नाही इतकेच नव्हे तर या कर्मयोग रूप धर्माचे थोडेसेही साधन जन्म मृत्यूरूप मोठ्या भयापासून रक्षण करते हे अर्जुना या कर्मयोगात निश्चितात्मक बुद्धी एकच असते परंतु अस्थिर विचार असणाऱ्या अविचारी कामनायुक्त युक्त माणसाच्या बुद्धी खात्रीने पुष्कळ फाटे फुटलेले व असंख्य असतात हे वार्ता जे भोगात रमलेले असतात कर्मफलाची स्तुती करणाऱ्या वेद वाक्यांची ज्यांना आवड आहे ज्यांच्या मते स्वर्ग हीच श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहेत स्वर्गाहून श्रेष्ठ दुसरी कोणती गोष्ट नाही असे जे समजतात ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी पुष्पित म्हणजे दिखाऊ शोभायुक्त भाषा बोलतच असतात त्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग वैश्वर मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते या भाषेने ज्यांचे अंतकरण आकृष्ट करून घेतले आहे जे भोग वैश्वर्यात अत्यंत आसक्त आहेत अशा पुरुषांची परमात्म्याविषयी निश्चय बुद्धी असत नाही हे अर्जुना वेदवर सांगितल्याप्रमाणे तिने गुणांची कार्य असणारे भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत म्हणून तू ते भोग व त्यांच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस तसेच सुख दुःखांदी द्वंद्दाही रहित वस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थित योगक्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंत कर्णाला ताब्यात ठेवणारा हो सर्व बाजूंनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर लहान जलाशयाची मनुष्याला जेवढी गरज असते तेवढीच गरज चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानाला वेदाची उत्तरे तुला कर्म करण्याचाच अधिकार आहे त्याच्या फळाविषयी कधीही नाही म्हणून तू कर्माच्या फळांची इच्छा करणारा होऊ नकोस तसेच कर्म न करण्याचाही आग्रह धरू नकोस हे धनंजय अर्जुना तू आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धी यामध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्म कर समत्वाला समत सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे म्हणून हे धनंजय अर्जुना तू समबुद्धीतच रक्षणाचा उपाय शोध म्हणजे योगाचा आश्रय घे कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दिन असतात समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोघांचीही याच जगात त्याग करतो अर्थात त्यापासून मुक्त असतो म्हणून तू समत्वरूप हा कर्मातील कौशल्य आहे म्हणजेच कर्मबंधनातून सुटण्याचा उपाय आहे कारण समबुद्धीने युक्त असलेली ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळांचा त्याग करून जन्मरूप बंधनापासून मुक्त होऊन निर्विकार परमपदाला प्राप्त होतात जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलाला पूर्णपणे पार करून जाईल तेव्हा तू ऐकलेल्या व ऐकण्यासारख्या लोकातील सर्व भोगांपासून विरक्त होशील तर तरे वचने ऐकून विचलित झालेली बुद्धी जेव्हा परमात्म्याला अचलपणे स्थिर राहील तेव्हा तू योगाला प्राप्त होशील म्हणजेच तुझा परमात्म्याशी नित्य संयोग होईल अर्जुन विचारले हे केशवा जो समाधीत परमात्म्याला प्राप्त झालेला आहे अशा स्थिर स्थिर पुरुषाचे लक्षण काय तो पुरुष कसा तो, कसा आनि कसा बोलतो बसतो आणि चालतो त्यावर सीर भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे पार्थ ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना पूर्णपणे टाकतो आणि आत्म्यानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्यावेळी त्याला स्थितप्रज्ञ म्हटले जाते दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनाला खेद वाटत नाही सुखाच्या ना असा विषयी ज्याला बुद्धी म्हटला जातो जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून त्या त्या, त्या शून्य किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता प्रसन्नही होत नाही किंवा त्याचा द्वेष करीत नाही त्यांची बुद्धी स्थिर असते कासव सर्व बाजूंनी आपले अवयव जसे आत ओढून धरते त्याचप्रमाणे जेव्हा हा पुरुष इंद्रियाच्या विषयांपासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे इंद्रियांच्या विषयाचे सेवन न करणाऱ्या पुरुषाचेही केवळ विषय दूर होतात परंतु त्यांच्या विषयाची आवड नाहीशी होत नाही या स्थितप्रज्ञ पुरुषाची तर आसक्तीची परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते हे कोणती पुत्र अर्जुना आसक्ती झाल्यामुळे ही उत्पन्न करणारी इंद्रिये प्रयत्न करीत असलेल्या बुद्धिमान पुरुषाच्या मनालाही जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात म्हणून साधकाने त्या सर्व इंद्रियांना ताबा ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझाच आधार देऊन ध्यानास बसावे कारण इंद्रिये ज्या पुरुषाच्या ताब्यात असतात त्याची बुद्धी स्थिर होते विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषाची त्या विषयात आसक्ती उत्पन्न होते आसक्तीमुळे त्या विषयांची कामना उत्पन्न होते कामना पूर्ण झाल्या नाहीत तर क्रोध म्हणजे राग येतो रागामुळे अत्यंत मूढता येते अर्थात अविचार उत्पन्न होतो मूढतेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजे ज्ञान शक्तीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा अदपात होतो परंतु अंतकरण ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेल्या राग इंद्रियांनी विषयाचा उपभोग घेत असूनही अंतकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो अंतकरण प्रसन्न असल्यामुळे त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्मयोगाची बुद्धी तत्काळ सर्व गोष्टीपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्येच उत्तम प्रकारे स्थिर होते मन आणि इंद्रिये न जिंकणाऱ्या मनुष्याच्या ठिकाणी निश्चयात्मक बुद्धी नसते आणि अशा प्रकारे अयुक्त मनुष्याच्या अंतकरणात आस्तिक भावही नसतो तसेच भावशून्य माणसाला शांती मिळत नाहीत मग शांती नसलेल्या माणसाला सुख कुठून मिळणार कारण ज्याप्रमाणे पाण्यात चालणाऱ्या नावेला वारा वाहून नेतो त्याचप्रमाणे विषात वावरणाऱ्या इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियाबरोबर राहते ते एकच इंद्रिय या आयुक्त पुरुषाची बुद्धी हिरावून घेते म्हणून हे महाभाऊ ज्याची इंद्रिये इंद्रियाच्या विषयापासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असतात त्याची बुद्धी स्थिर असते सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्रीसारखी असते अशा नित्य ज्ञान स्वरूप परमानंदाच्या प्राप्तीत योगी झाकतो आणि ज्या नाशिवंत संसारिक निरनिराळ्या नद्यांचे पाणी सर्व बाजूंनी भरलेल्या व स्थिर असलेल्या समुद्रात त्याला विचलित न करताही सामावून घेते त्याचप्रमाणे सर्व भोग जास्त प्रज्ञ पुरुषांमध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न न करतात सामावून जातात तोच पुरुष परम शांतीला प्राप्त होतो भोगाच्या इच्छा करणारा नव्हे जो पुरुष सर्व कामनांचा त्याग करून ममता अहंकार आणि इच्छा टाकून राहत असतो त्यालाच शांती मिळते हे पार्था ब्रह्माला प्राप्त झालेल्या पुरुषाची ही स्थिती आहे प्राप्त ही प्राप्त झाल्याने योगी कधीच मोहित होत नाही आणि अंतकाळीही या ब्राह्मी स्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद मिळवतो ओम हे परम सत्य आहे याप्रमाणे प्रमाणे श्रीमद भगवत गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि आणि अर्जुन यांच्या संवादातील सांख्य योग नावाचा हा दुसरा समाप्त अध्याय समाप्त झाला आहे आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये अध्याय क्रमांक तीन तो पर्यंत मित्रांनो आपण जर चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तर आपण भेटूया पुन्हा पुढील भागात तोपर्यंत जय श्री